जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट आपल्याला कॉल पडलेला आहे वडगावमध्ये सिद्धेश्वर मंदिराच्या जवळ एक ठिकाणी जाळ्यामध्ये साप अडकलाय म्हणून. चला तर जाऊन पाहूया तो साप कोणता आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल साप कोणता आहे तो.
इकडं आहे म्हणून कुठे?
आबा मागचं काही इथंच इथंच इथंच.
हं?
ह्या ह्या दोन जाळ्यात बाबा इथून आला इकडून
कुठं तिकडून घ्या,
आम्ही तिकडलं काढून इकडे टाकलं.
तिकडे गेला तर घरापासून.
तिकडलं बंद आहे ना सगळं.
हा बंद आहे. मधून हे दरवाजा जरा वडा गेट
तुम्ही या साईडला साईडला
हा?
दाबून आबा ते दाबून लावा जरा.
कोणत्या कलरचा आहे नेमका?
हा तांब चॉकलेट
कलर कोणता?
हिरो म्हणले की रे मी नसेल
नाही.
त्याच्यात गेले फिले का?
पलटी करा त्याला सरळ सरळ.
पलटी करा मग त्याला.
पलटी करायचं का?
हा करा पलटी.
येऊ का मी बी तुमच्यापाशी?
तिथं सांग आहे का?
नाही इथं तर नाही. नाही तर अजून ह्या जाळ्याखालीच आहे का?
इकडे तुम्हाला जागा पाहिजे ना तिथं थोडा.
हा
कॅरबॅग वाजली होती तर कॅरबॅग होती मध्ये सेंटरला, आम्ही ते काढले बाहेर काठी. आबा शेड मध्ये नेऊन टाकावं.
हा, ते आता वर नेऊन टाकायचं शेतात.
पलटी करतो का? सिंगल सिंगल न काढू, पलटी कर डायरेक्ट दोन चार धरून.
ते बांधलेलं आहे, त्याला काय होत नाही.
पुन्हा इकडे शिरल असेल तिथं तर.
पुन्हा इकडे येणार आहे मला.
टिपिकल कोबरा आहे,
कोबरा इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
मराठीमध्ये याला नाग असं म्हणतात.
नाग.
सायंटिफिकली नेम याचा नांजा नांजा आहे. हायली वेनमस आहे हा साप.
हा, इकडे आलं. हे बघ. हम्म.
Sir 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 sir.
साप आहे फणीला. हा नाव आहे.
Indian spectacle cobra.
खा- खालीच असणार आहे.
तिथं जा, तिथं जा, तिथं जा.
ए मनवा रे, तुम्ही तिकडे सारखा.
हे तिकडून सारखा बाजूला. ए बरणी द्या, एक प्लास्टिकची बरणी द्या.
तरी स्टिक. थांब एक मिनिट.
येतो इकडे.
हा थांबा थांबा.
बरणी घ्या ना मला एक.
बरणी द्या की एक वहिनी, काकी बरणी द्या एक मोठी.
बाहुल्याला.
जर चावला तर तुम्हाला फक्त चाळीस मिनिटाचा टायमिंग आहे कालावधी. तेवढ्या वेळात तुम्ही हॉस्पिटलला, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला हॉस्पिटलला गेला पाहिजेत.
एवढ्याच बसायचा नाही की.
हायली वेनमस आहे हा साप. हा सापाला ओळखायचं कसं जर म्हटलं तर हा साप आहे पूर्ण तुम्हाला गव्हाळ कलरचा दिसतो. मॅक्झिमम जरा जेव्हा त्याला धोका वाटतो तेव्हा हा साप फडी काढतो. आणि ह्याचं नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा का आहे म्हणायचं बघायचं जर गेलं तर या सापाच्या पाठीमागे जो स्पेक्ट आहे ना, त्या स्पेक्टमुळे याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं म्हणतात.
श्वास कसा आवाज दिले ती.
बरं निघा ना काका.
तोंड वर येतं.
एक उदबत्ती लावून घ्या ना वेज पाडण्यासाठी.
पाहिलं येस तिकडं का नाही?
नाही नाही.
गॅस चालू करून आणून बंद कर.